Baner Sus to Hinjewadi main रोडला टच असा हा plot घेऊन आलोय. commercial plot आहे मित्रांनो, जो की 30 मीटर रोडला 100 फुटी रोड टच मध्ये 11,000 स्क्वेअर फीटचा हा पूर्ण plot आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण किती सुंदर प्रकारे हा plot आहे. इंटरनल रोड तुम्हाला टू साइड कनेक्टिव्हिटी मिळते. ही इंटरनल 20 फीटचा रोड मिळेल, प्लस फ्रंटला तुम्हाला 100 फुटाचा रोड मिळेल. आणि हा पूर्ण 11,000 स्क्वेअर फीटचा आपला plot आहे. 11,000 स्क्वेअर फीटच्या plot ला तुम्हाला 66 फीटाचा फ्रंटेज मिळतोय आणि 130 फीटाची डेप्थ मिळते आहे. 130 फीट बाय 66 फीटचा असा plot मिळतोय, जो की तुम्ही इथे कमर्शियल यूज साठी तुम्हाला हा खूप चांगला plot आहे. 65 फीट 66 फीटाचा जो फ्रंटेज आहे, याच्यात तुम्ही ग्राउंड प्लस 2 लेवल जरी का कन्स्ट्रक्शन केलं तरी 18 ते 20 शॉप इथे तुम्ही कन्स्ट्रक्शन करू शकता. प्लस बॅक साईडचा जो पोर्शन आहे याच्यामध्ये तुम्ही रेसिडेन्शियल बिल्डिंग किंवा रेसिडेन्शियल अपार्टमेंट तुम्ही बनवू शकता. लोकेशन जो आहे चांदे फाट्याला हा plot लोकेटेड आहे. Baner Sus to Hinjewadi phase 1 Chande फाट्याला हा plot लोकेटेड आहे. कनेक्टिव्हिटीची जर का तुम्ही बघितलं तर म्हाळुंगेची कनेक्टिव्हिटी 3 किलोमीटरवरती आहे, hinjewadi IT park 2 किलोमीटरवरती कनेक्टेड आहे. आजूबाजूला पूर्ण एरिया डेव्हलप आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे हा बघू शकता पूर्ण जो लवळेचा जो आपला सिम्बॉसिस इन्स्टिट्यूट आहे, सिम्बॉसिस कॅम्पस आहे, तो पण इथून विजिबल आहे. बॅक साईडला तुम्ही बघताय हा पूर्ण VTP गोदरेजचा जो 200 एकरचा जो पूर्ण टाउनशिप एरिया आहे, मान म्हाळुंगे हायटेक सिटीचा जो एरिया आहे तो एरिया तुम्ही बॅक साईडला बघताय माझ्या. आणि सोबतच इथूनच चांदेमधूनच इनर रिंग रोडचा पोर्शन आहे, जो की तुम्हाला ऑल ओव्हर पुणेमध्ये इंटरनली कनेक्ट करण्यासाठी 65 मीटर्सचा रोड आहे, त्या रोडने पण तुम्ही कनेक्ट करू शकता. plot जो आहे, plot खूप चांगला plot आहे. मेन रोडला असल्यामुळं लास्ट माझ्याकडे हा रिसेलचा युनिट अवेलेबल आहे, जो की खूप आता आपल्याकडं रिसेंटली ओपन झालेला आहे. आणि पूर्ण जो हा प्रोजेक्ट आहे, पूर्ण प्रोजेक्ट जो आहे तो पूर्ण एक 5-6 एकरचा प्रोजेक्ट आहे. त्यापैकी आपल्याकडं हा 11,000 स्क्वेअर फीटचा रिसेलचा plot अवेलेबल आहे. मेन रोडला plot अवेलेबल आहे. हिंजवडी, सूस, बाणेर या लोकेशनमध्ये मेन रोडला commercial property मिळणं ही खूप एक ऑपॉर्च्युनिटी आहे. याला ग्रॅब करून घ्या लवकरात लवकर. जे खाली नंबर फ्लॅश होत आहेत त्या नंबरला तुम्ही कॉल करा. मी माझी टीम इथे प्रॉपरली तुम्हाला गाईड करण्यासाठी अवेलेबल आहे. रिसेलचा plot आहे, सो तुम्हाला कुठल्याही गोष्टीला काही अडचण येणार नाही आहे. सगळे डॉक्युमेंटेशन, टायटल क्लिअर आहे. आपल्याकडं जो दस्त आहे तो दस्त पण अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता हा मेन रोड, हा पूर्ण मेन रोड जो आहे या मेन रोडला कंटिन्युअसली इथे वर्दळ असती. साईडला तुम्ही बघितलं तर इथं चांदेची ZP school आहे, चांदेचा जो ग्रामपंचायत ऑफिस आहे तो पण इथेच आहे. आणि नांदे, चांदे, मान, म्हाळुंगे, सूस, बाणेर हा पूर्ण एरिया एकदम संलग्न कनेक्टेड आहे. कारण की Mahalunge area पूर्ण भरलेला आहे, सूस भरलाय. सो त्याच्यामुळं आता जो नेक्स्ट डेव्हलपमेंट आहे तो नांदे चांदेमध्येच आहे. नांदे चांदेमध्ये लवकरात लवकर इथे खूप फास्टली ग्रो होतोय, फास्टली डेव्हलपमेंट होते. सो तुम्हाला इथे आज जरी का तुम्ही commercial property स्टँड केली, commercial property जर का कन्स्ट्रक्ट केली तरी तुम्हाला चांगला रेंटल इन्कम इथनं मिळू शकतो आणि तुम्ही सँक्शन प्रॉपर्टी इथे बांधू शकता. सो खाली दिलेल्या नंबरला कॉल करा. मी सुदर्शन नाईक आणि prop educationची टीम सगळे इथे अवेलेबल आहे तुम्हाला गाईड करण्यासाठी. लवकरात लवकर साईट व्हिजिट बुक करा आणि काही क्वेश्चन्स क्युरीज असेल तर तुम्ही कमेंट्स करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.